नमस्कार शेतकरी बांधवांनो, बैलपोळा निमित्त हमखास Pik Vima. महाराष्ट्र सरकारने बैलपोळ्यानिमित्त हमखास Pik Vima देण्याचं मान्य केलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याची सगळी डिटेल पाहणार आहोत, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. गेल्या कित्येक दिवसांपासून शेतकरी बांधव वाट बघत होते की Pik Vima आज येईल की उद्या येईल की परवा येईल, पण कुणीही ठामपणे सांगत नव्हतं की नक्की कधी पैसे खात्यात जमा होणार आहेत. आता लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, सरकारकडून पीक विमा योजनेचा पहिला टप्पा नुकताच पूर्ण झाला आहे आणि आता दुसरा टप्पा सुरू होत आहे. दुसऱ्या टप्प्यातील पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. हा टप्पा बैलपोळा आणि गणेशोत्सवाच्या आधी सुरू करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. म्हणजे सणासुदीच्या दिवसात शेतकऱ्यांच्या खिशात थोडाफार आधार मिळावा असा सरकारचा उद्देश आहे. आता हा उद्देश सरकार बैलपोळ्याच्या सणानिमित्त पूर्ण करणार आहे. बैलपोळ्याचा सण आहे, त्याच निमित्ताने दुसऱ्या टप्प्यातील Pik Vima थेट शेतकऱ्यांच्या खात्यात टाकला जाणार आहे. या टप्प्याचे पैसे हे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. सरकार हे पैसे DBTच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहे. यामुळे बँकेत थेट पैसे जमा होतील आणि खात्यावर लगेच मेसेज येईल. तुम्हाला लगेच मेसेज येईल की पीक विम्याची रक्कम आली आहे. पहिल्या टप्प्यात अनेक शेतकऱ्यांना 5,000, काहींना 10,000, काहींना 8,000, तर काहींना अक्षरशः 20,000, तर काहींना 15, तर काहींना 30,000 प्रमाणे वेगवेगळी रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. याचे मेसेजही शेतकऱ्यांनी दाखवले आहेत. आता पीक विम्याचे दुसऱ्या हप्त्याचे वितरण चालू झाले आहे आणि ते शेतकऱ्यांना कधी आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये जाहीर झाले आहे याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. दुसऱ्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्यांना आणि कोणत्या पद्धतीने रक्कम मिळणार आहे त्याची संपूर्ण यादी जाहीर करण्यात आली आहे. म्हणून ही माहिती प्रत्येक शेतकऱ्याने लक्षपूर्वक वाचणं, लक्षपूर्वक व्हिडिओ पाहणं अत्यंत गरजेचं आहे. राज्यातील सगळ्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची मोठी वार्ता आली आहे. अनेक दिवसांपासून शेतकरी आपल्या पीक विम्याची वाट बघत होते. बैलपोळ्याच्या मंगल सणाच्या मुहूर्तावर सरकारने शेतकऱ्यांचा बैलपोळा हा गोड करून शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी गोड बातमी दिली आहे. आपल्या सगळ्यांचे आवडते मुख्यमंत्री साहेब म्हणजे आपल्या सगळ्यांचे आवडते देवाभाऊ यांच्या आदेशाने पीक विम्याचा दुसरा टप्पा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यांनी डायरेक्ट Pik Vima वितरणाची घोषणा केलेली आहे. गेल्या 15 दिवसांपासून पहिल्या टप्प्यात काही निवडक जिल्ह्यांमध्येच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले होते. त्यामुळे इतर जिल्ह्यांमधले शेतकरी चातकाप्रमाणे पैशांची वाट बघत होते आणि त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे कधी येणार याबद्दल त्यांच्या मनात खूप चिंता होती. आता तो पैसा येणार आहे. अखेर त्या शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट DBTच्या माध्यमातून ते जर पात्र असतील तर पीक विम्याचे पैसे येणार आहेत. कृषी विभागाकडून सांगण्यात आले की येत्या शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी बैलपोळ्याच्या दिवशी दुसऱ्या टप्प्यात साधारणतः 18 ते 20 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे पैसे वितरित होणार आहेत. शेतकरी बांधवांनो, सरकारनं पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यासाठी तब्बल 750 कोटी रुपयांचा मोठा निधी मंजूर केला आहे. हा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे आणि त्यामुळे हजारो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत आहे. पहिल्या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांना विम्याची रक्कम मिळाली नव्हती त्यांना आता दुसऱ्या टप्प्यातून दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विम्याचा लाभ हा आता थेट जमा होणार आहे. निधी मंजूर करून सरकारनं शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद वाढवला आहे. शेतकरी बांधवांनो, सरकारनं पीक विम्याचा पहिला टप्पा जाहीर केला होता तेव्हा तो फक्त गोरगरीब आणि गरज असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरच जमा करण्यात आला होता. जर तुम्ही गरजू किंवा गरीब शेतकरी नसाल तर या पहिल्या टप्प्यात तुम्हाला विम्याचा लाभ मिळाला नाही. या दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वप्रथम त्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे ज्यांनी 2022, 23 आणि 24 या 3 वर्षांमध्ये नियमितपणे पीक विमा भरला आहे. तसेच ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे असे शेतकरी सर्वात आधी पात्र ठरणार आहेत. कारण सरकारचं म्हणणं आहे की हे शेतकरी खरंच गरजू आणि गरीब आहेत, त्यामुळे त्यांना आधी लाभ देणं आवश्यक आहे. आता या संदर्भात सरकारनं दोन वेगवेगळ्या याद्या जाहीर केल्या आहेत. पहिली म्हणजे पात्र यादी आणि दुसरी म्हणजे अपात्र यादी. तुमचं नाव जर सरकारने पाठवलेल्या पात्रतेच्या यादीमध्ये असेल तर तुम्हाला पीक विमा नक्कीच मिळणार. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे पात्रता यादीमध्ये नाव आहे त्यांनी काळजी करण्याचं काहीच कारण नाही. पण जर तुमचं नाव अपात्र यादीमध्ये दिसत असेल तर मात्र काळजी करण्याचे कारण आहे. तुम्हाला या पीक विम्याचा दुसरा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात पहिलं काम तुम्ही जर काय करायचं असेल तर ते म्हणजे तुमचं नाव पात्र किंवा अपात्र या दोन याद्यांपैकी कोणत्या यादीमध्ये आहे ते नीट चेक करून घ्या. सरकारकडून गरीब व गरजू कुटुंबांना मोफत गहू आणि तांदळाचा सुद्धा लाभ दिला जातोय. ज्यांच्या घरात पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे अशा सगळ्याच कुटुंबांना याचा फायदा मिळणार आहे. आता बैलपोळ्याच्या सणाचं औचित्य साधून उद्यापासून हा धान्य वाटपाचा कार्यक्रम सुद्धा सुरू होणार आहे. त्यामुळे तुमच्या घरात आनंदाचं वातावरण निर्माण होणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी गेल्या 3 वर्षात म्हणजे 22, 23 आणि 2024 मध्ये पीक विमा वेळेवर भरला होता अशा शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातील लाभ त्यांच्या खात्यात जमा झाला आहे. पीक विम्याचा पहिला हप्ता राज्यभरातील तब्बल 23 जिल्ह्यांमध्ये जमा झालेला आहे. या जिल्ह्यांमधल्या अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात थेट DBTच्या माध्यमातून विम्याची रक्कम पोहोचली. हजारो शेतकरी बांधवांना याचा लाभ मिळाला. पहिल्या टप्प्यात काहींना 10,000 रुपये तर काहींना 15 ते 20 हजार रुपयांपर्यंतची विम्याची रक्कम मिळाल्याचे मेसेज बँकेकडून आलेले दिसले. त्यामुळे पहिल्या हप्त्यात लाभ मिळालेल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर मोठा दिलासा आणि आनंद दिसून येतोय. त्याचं मोठं समाधान दिसतंय. 23 जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यात पीक विमा उतरलेला आहे. आता अजूनही 13 जिल्हे बाकी आहेत आणि त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी प्रामाणिकपणे पीक विमा भरला होता त्यांना दुसऱ्या टप्प्यातून लाभ मिळणार आहे. मागच्या काही दिवसांपासून पीक विमा खात्यात न आल्याने शेतकरी अक्षरशः वैतागून गेले होते. रोज उद्या येईल परवा येईल असं ऐकायला लागत होतं, पण आता प्रत्यक्षात दुसऱ्या टप्प्यात त्यांचा हक्काचा विमा खात्यात जमा होतोय. ही आनंदाची बातमी आहे.
आता पहा बांधवांनो, पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात सर्वात पहिले कोणत्या जिल्ह्यांना Pik Vima जाहीर झालेला आहे? तर सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक रक्कम मंजूर झाली आहे, कारण इथं कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. लातूर जिल्ह्यालाही मोठा निधी दिला गेला आहे. त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, बीड, जालना आणि बुलढाणा या जिल्ह्यांसाठी सुद्धा स्वतंत्र निधी मंजूर करण्यात आला आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, कोल्हापूर हे सुद्धा या टप्प्यात समाविष्ट करण्यात आलेले आहेत. सरकारकडून एकूण हजारो कोटींचा निधी दुसऱ्या टप्प्यासाठी मंजूर झाला असून प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या पिकांच्या नुकसानीचा अंदाज घेऊन त्याप्रमाणे रक्कम वाटण्यात आली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यात 10,000 जमा झाले तर काहींना 1,500 ते 2,000 एवढाच Pik Vima मिळालेला आहे. अजूनही अनेकांना पैसे मिळणं बाकी आहे, पण उद्यापासून जिल्हानिहाय निधी वितरणाची प्रक्रिया जलद गतीने सुरू करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. म्हणजेच एकंदरीत सांगायचं तर दुसरा टप्पा आता सुरू होत असून पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट Pik Vima जमा होणार आहे. सरकारने जाहीर केल्याप्रमाणे कोणत्याही मध्यस्थाविना थेट DBTच्या माध्यमातून DBTच्या पद्धतीने पैसा येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फक्त आपलं बँक खातं सक्रिय ठेवायचं आहे आणि मेसेजवर लक्ष द्यायचं आहे. बाकी सगळं सरकार आपोआप करणार आहे. जर तुम्ही सोलापूर जिल्ह्यातले शेतकरी असाल आणि कांद्याच्या पिकाचा विमा काढलेला असेल तर तुमच्या खात्यात ही रक्कम थेट जमा होणार आहे. यानंतर दुसरा क्रमांक लागतो तो लातूर जिल्ह्याचा. लातूरमधील जे शेतकरी अजूनही वाट बघत आहेत त्यांच्याही खात्यात लवकरच Pik Vima येणार आहे. नंतर आहे औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव. त्याच्यानंतर आहे अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला हे सगळे विदर्भातले जिल्हे आहेत. बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, गोंदिया, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्येही रक्कम वितरित केली जात आहे. तसेच दुसऱ्या टप्प्यामध्ये मुख्यतः विदर्भ, मराठवाडा आणि काही पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. सरकारकडून ज्या जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यात पैसे दिले गेले नाहीत तिथं दुसऱ्या टप्प्यात वाटप होणार आहे. म्हणजेच ज्या शेतकरी बांधवांना पहिल्यांदा लाभ मिळाला नाही त्यांनी आता नाव यादीत पाहावं, कारण दुसरा टप्पा हाच त्यांच्यासाठी संधी आहे. पण हा पीक विम्याचा दुसरा टप्पा कोणत्याही अडचणीशिवाय बँकेत जमा करावायचा असेल तर Pik Vima घेण्यासाठी आणि दुसऱ्या टप्प्यात पैसे मिळवण्यासाठी अनेक काही महत्त्वाची कामं पहिल्यांदा करायची आहेत. पहिलं काम म्हणजे शेतकरी मित्रांनो ते करायचं आहे ते म्हणजे नाव नोंदणी करायची आहे. शेतकरी बांधवांनो, प्रत्येक हंगामासाठी तुम्ही पीक विम्यासाठी आपले नावाची नोंदणी करतात, बँकेतून कर्ज घेता, पण जर कर्ज घेतलं नसेल तर थेट ऑनलाईन सेंटरमध्ये जाऊन हे नाव नोंदवायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्याकडे तुमच्या जमिनीचा सातबारा उतारा, रेशन कार्ड, आणि तुमच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स आणि तुमच्या बँक खात्याला तुमचे DBT account active आहे का हे सुद्धा चेक करा. हे असणं फार गरजेचं आहे, याची तुम्ही नोंद घ्यायची आहे. त्यानंतर तुमचं नुकसान जर झालं असेल तर पंचनामा करून त्याची तक्रार नोंदवायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमचं नाव आपल्या पात्रता यादीत आहे की अपात्र यादीत आहे हे चेक करून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथे अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2022, 23 आणि 24 या 3 वर्षात ज्यांनी नियमित पीक विमा भरलेला आहे आणि अर्ज सादर केलेला आहे अशा शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची संधी आहे, मोठी संधी आहे. कारण आता सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्येही पीक विमा वाटपाचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना लवकरच त्यांच्या खात्यात विम्याची रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर दुसऱ्या हप्त्याच्या पीक विम्याची वाट बघत असाल तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून नक्कीच समजलं असेल की पीक विमा कधी जमा होणार आहे आणि त्याच्यासाठी कोणती कोणती महत्त्वाची कागदपत्र तयार ठेवावी लागतील. जर तुमची कागदपत्र तयार नसतील तर ती तात्काळ तयार करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जवळपास असणाऱ्या शेतकरी बांधवांमध्ये व्हिडिओला शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.